नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे. शासनाच्या तिजोरीत पैसा नसल्याने वाळू टप्पा अनुदान रखडले असल्याची बातमी समोर येत आहे. त्यामध्ये पन्नास हजार शिक्षक पगारवाढीच्या प्रतीक्षेत आहेत, परंतु त्यांना अजूनही अनुदान मिळालेले नाही, वाळू टप्पा मिळालेला नाही. त्या संदर्भात ही बातमी आहे. आपण ही बातमी पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. चला तर मित्रांनो, काय बातमी जाणून घेऊया. राज्यातील जवळपास अंशतः व विनाअनुदानित तीन हजार शाळा, पंधरा हजार तुकड्यांना वाढीव वीस टक्क्यांचे टप्पा अनुदान मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत अपेक्षित आहे. मात्र आर्थिक वर्ष संपायला दोन महिने शिल्लक आहेत, तरी देखील वाढीव टप्पा अनुदानासाठी निधी मिळाला नसल्याने अर्धा लाख शिक्षक पगारवाढीच्या प्रतीक्षेत आहेत. सेवक संच र रखडल्याने व सरकारच्या तिजोरीत खडखडाट असल्याने शिक्षण खात्याकडून निधीसाठी प्रस्तावच पाठवण्यात आला नसल्याची बाब समोर आली आहे. राज्यातील सातशे एकाहत्तर शाळा व तीनशे त्र्याऐंशी तुकड्या मागील अकरा वर्षापासून वीस टक्के अनुदानावरच आहेत. त्यांना मागील वर्षी वीस टक्के अनुदान मिळाले. त्यानंतर याच अंशतः व विनाअनुदानित शाळा व तुकड्यांना अद्याप वाढीव टप्पा मिळालेला नाही. त्या शाळा व तुकड्यांना चारशे तीस कोटींचा निधी अपेक्षित आहे. त्यानंतर वीस टक्क्यावरून चाळीस टक्क्यांवर आलेल्या दोनशे अठ्ठावीस शाळा व दोन हजार सहाशे पन्नास तुकड्यांना पुढचा वाढीव टप्पा दरवर्षी दोनशे पन्नास कोटी यंदा मिळालेला नाही. तसेच यावर्षी राज्यातील दोन हजार नऊ शाळा व चार हजार अकरा तुकड्यांचे टप्पा अनुदान ऐंशी टक्के व्हायला हवे होते, पण त्यासाठी तीनशे शहात्तर कोटीचा निधी न मिळाल्याने त्या शाळा व तुकड्या अजूनही साठ टक्क्यावरच आहेत. तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या मार्च दोन हजार तेवीसमधील निर्णयानुसार राज्यातील तीन हजार चारशे सत्तावीस अंशतः व विनाअनुदानित शाळा व पंधरा हजार पाचशे एकाहत्तर तुकड्यांना वाढीव टप्पा अनुदानासाठी एक हजार एकशे साठ कोटी रुपये देणे अपेक्षित होते. मात्र चालू दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात तब्बल अर्धा लाख शिक्षक वाढीव टप्पा अनुदानासाठी कधी निधी मिळणार याच्या प्रतीक्षेत आहे. त्यांचे चालू शैक्षणिक वर्षातील सेवक संच म्हणजे संच मान्यता देखील अजूनपर्यंत झालेली नाही. त्यामुळे त्यांना आता पुढील आर्थिक वर्षात वाढीव टप्प्यासाठी निधी मिळेल का यासाठी ते विचार करीत आहेत. परंतु अंशतः अनुदानित व शाळा तुकड्यांना वाढीव वीस टक्के अनुदान सध्या देय आहे. शासनाकडून अनुदान प्राप्त होताच संबंधित पात्र शाळा व तुकड्यांना वाढीव टप्पा अनुदान वितरित केले जाईल असे डॉक्टर संपत सूर्यवंशी, संचालक माध्यमिक शिक्षण यांनी सांगितलेले आहे. यामध्ये महत्त्वाची बाब बघितली तर तीन हजार चारशे सत्तावीस वाढीव अनुदानाचं पात्र शाळा आहेत. पंधरा हजार पाचशे एकाहत्तर तुकड्या टप्पा अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. एकावन्न हजार पगारवाढीतील अंदाजे शिक्षक, अकराशे कोटी वाढीव टप्प्यासाठी अपेक्षित निधी आहे. तर मित्रांनो, तिजोरीत पैसा नसल्याने अकराशे कोटी सध्या तरी शासनाने दिलेले नाहीत आणि त्यामुळे शिक्षक जे अनुदान घेत आहेत, अंशतः अनुदान आहेत, ते पुढील टप्प्यासाठी विचारच करीत आहे. त्यांना हा अनुदानाचा पुढील टप्पा मिळेल का यावर प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. कारण अजूनही एकतीस मार्चपर्यंत हे अनुदान देय होते, परंतु अजूनही ते मिळालेले नाही. प्रत्येक अनुदानित, विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक हा आपल्याला वाढीव टप्पा अनुदान मिळवण्यासाठी प्रयत्न करीत आहे, परंतु हे प्रयत्नाला त्यांचं यश मिळेल का आणि या आर्थिक वर्षामध्ये त्यांना अनुदान हे देय होईल का की पुन्हा शासनाकडून त्यांना धोका होईल यावर प्रश्नचिन्हच उपस्थित आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, धन्यवाद.